आपणा सर्वांचे मी या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्यदिनी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयातर्फे आपले या प्रांगणामध्ये सहर्ष स्वागत करतो. अवघा भारत देश ज्याची आतुरतेने वाट बघत असतो तो अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण या प्रांगणामध्ये जमलेलो आहोत. श्रद्धेय अटलजी म्हणत असतात, भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं, ये एक जीता जागता राष्ट्रपुरुष है. ये वंदन की धरती है, ये अभिनंदन की धरती है, ये तर्पण की भूमि है, ये अर्पण की भूमि है. या भारत देशावर दीडशे वर्ष इंग्रजांनी राज्य केलं. हे करत असताना स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक, तुम मुझे खून दो मैं तुम्हे आझादी दूंगा असे म्हणणारे नेताजी सुभाषचंद्र बोस, इन्कलाब जिंदाबाद म्हणत अतिशय तरुण वयामध्ये फासावर लटकणारे सुखदेव, राजगुरू, भगतसिंग येणारे महात्मा गांधी असे कितीतरी हुतात्मे होऊन गेले की ज्यांच्या बलिदानाने आपण हा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. मित्रांनो, ज्यावेळेस भारत स्वातंत्र्य होत होता त्यावेळेस इंग्लंडचे पंतप्रधान म्हटले होते चर्चिल की हा देश स्वातंत्र्य झाल्यानंतर या भारतीयांमध्ये हे देश चालवण्याचं सामर्थ्य नाहीये, येणाऱ्या दहा पंधरा वर्षामध्ये या देशाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही असं चर्चिल म्हटले. परंतु मागे तीन वर्षापूर्वी आपण पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव साजरा करताना आपल्या अनेक राज्यकर्त्यांनी आतापर्यंत अनेक कीर्तिमाने स्थापित केलेली आहेत. जात, पात, धर्म या पलीकडे जाऊन हा भारत देश विविधतेतून एकतेचं प्रदर्शन करत आलेला आहे. यावर्षी स्वातंत्र्य दिनाची दोन हजार चोवीस ची एक थीम आपले पंतप्रधान ठरवत असतात आणि या वर्षाची थीम आहे विकसित भारत. जो भारत विकसनशील आहे हा दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित होण्याचा जे स्वप्न आहे, हे स्वप्न आदरणीय पंतप्रधान मोदीजी साहेबांनी बघितलेलं आहे. आपण जी काही पायाभूत सुविधा असतील, तंत्रज्ञान असेल, शिक्षण असेल आणि आरोग्य सेवा असेल, या प्रमुख क्षेत्र क्षेत्रांवर लक्ष केंद्रित करण्याचं शासनाचं धोरण आहे. परंतु जात, पात, धर्म, पंथ याबाबत जे काही चित्र निर्माण झालं आहे हे मात्र आज देशासाठी घातक आहे. चला तर मग या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनी एक संकल्प करूया आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात दिलेली सार्वभौमत्व, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता, मानवी प्रतिष्ठा, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि अखंडता अबाधित राखण्यासाठी प्रयत्न करूया. आणि या सर्व भारतीयांना मी या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.
यानंतर मी भारतीय स्वातंत्र्य दिनासाठी उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो व आजचं ध्वजपूजन आदरणीय माननीय श्री पंडितरावजी बुरकुल साहेब, त्याचप्रमाणे माननीय श्री रामभाऊ आप्पा डोंगरे.